नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आले तुमच्यासाठी प्रिंटेडचं नवीन कलेक्शन. स्टार्टिंग प्राइस मात्र असणार आहे एकशे सत्तर. त्यामध्ये तुम्हाला एकशे सत्तर पासूनच सगळ्या साड्यांमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की आजच्या कलेक्शनमध्ये म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा ते बारा व्हेरायटी दाखवणार आहे. रेंज मात्र पाचशेच्या आतमधल्या सर्व साड्यांचे कलेक्शन दाखवणार आहे. तर पहिली साडी एकशे सत्तरची असणार आहे. यामध्ये तुम्हाला बॉर्डर डिझाईन असणार आहे, त्यामध्ये सिक्वेन्स वर्क येऊन जाणार आहे. आणि पहिली साडी तुम्हाला येऊन जाणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, अगदी एकदम कमी रेटची साडी असणार आहे आणि एकदम वेटलेस असणार आहे. साडीचा काहीही वेट नसणार आहे आणि एकदम सुंदर अशी अंगाला शोभून दिसणारी साडी असणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज. ह्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर जो सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे. यामध्ये दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर येणार आहे, हा चौथा कलर येणार आहे, हा पाचवा कलर येणार आहे आणि हा असे टोटल तुम्हाला येऊन जाणार आहे पाच कलर एकशे सत्तरच्या रेटमध्ये. मार्केटमध्ये ही साडी गेला तर तुम्हाला अडीचशे ते तीनशे पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे येणार आहे मात्र एकशे सत्तर रुपये. त्यानंतर फ्लावर डिझाईन वर्कमध्ये साडी येणार आहे एकशे नव्वदची तुम्हाला भेटणार आहे ही साडी. याच्यामध्ये येणार आहे lace work plus flower design work आणि प्लस सोनेरी जरीचा वर्क सुद्धा यामध्ये येणार आहे. एकदम सुंदर असं काम केलेलं आहे आणि प्लस तुम्हाला याच्यामध्ये ब्लाऊज सुद्धा बघायला भेटणार आहे. साडी बघून घ्या, फ्लावर डिझाईन वर्क असणार आहे, क्वालिटी ए वन असणार आहे मात्र एकशे नव्वदच्या रेटमध्ये. आणि नंतर येऊन जाणार आहे तुम्हाला रेड कलरमध्ये, म्हणजे सेल्फमध्येच याच्यामध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे. आपल्याला याच्यामध्ये कलर्स बघायला गेलो तर कलर येणार आहे यामध्ये पहिला कलर जो ग्रीन कलर असणार आहे, नेक्स्ट येणार आहे हा ब्लू कलर, त्याच्यानंतर पिंक शेडमध्ये येणार आहे तुम्हाला तिसरा कलर, हा चौथा हा लाईट पिंकमध्ये येणार आहे, हा अजून एक कलर आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला पर्पलमध्ये एकशे नव्वदच्या रेटमध्ये तुम्हाला येणार आहे. सात ते आठ कलर्स. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा सुंदर येणार आहे. आणि नेक्स्ट येणार आहे आपली दोनशे दहा. दोनशे दहा मध्ये येलोच्या अप्रतिम अशी क्वालिटीमध्ये दोनशे दहाची लेस वर्कमध्ये साडी येणार आहे. याच्यामध्ये तुम्ही बघितले तर येऊन जाणार आहे तुम्हाला सोनेरी जरीचं वर्क प्लस येऊन जाणार आहे लेस वर्क. आणि याच्यामध्ये मी प्रत्येक साडीमध्ये म्हणजे एकशे सत्तरच्या स्टार्टिंग प्राइस पासूनच तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे. यामध्ये स्टार्ट टू एंड पूर्ण सोनेरी सोनेरी जरीचं वर्क असणार आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला यामध्ये ब्लाऊज जो एकदम सुंदर एकदम चांगल्या क्वालिटीचाच भेटणार आहे तुम्हाला. यामध्ये कलर बघितले तर येऊन जाणार आहे लाईट पिंकमध्ये, हा लाईट पोपटीमध्ये, म्हणजे सगळे लाईट शेडमध्ये तुम्हाला कलर्स बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे अजून एक हा कलर आणि लाईट ब्लूमध्ये, ऑरेंजमध्ये आणि हा पोपटीमध्ये असे टोटल तुम्हाला हा ही साडी भेटणार आहे दोनशे दहा रुपयाला. नेक्स्ट बघणार आहोत दोनशे दहाचीच कलेक्शनची साडी, बट ही भेटणार आहे तुम्हाला सिल्कमध्ये दोनशे दहामध्ये येऊन जाणार आहे. गोल्डन जरीचं वर्क प्लस तुम्हाला सिक्वेन्स वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे मात्र दोनशे दहामध्ये. ही साडी तुम्ही मार्केटमध्ये कितीपर्यंत तुम्हाला भेटेल? साडेतीनशे ते चारशेपर्यंत. आपल्याकडे मात्र येऊन जाणार आहे दोनशे दहामध्ये येऊन जाणार आहे. सिक्वेन्स वर्क लेस, पूर्ण लेस वर्कमध्ये असणार आहे आणि येऊन जाणार आहे तुम्हाला ह्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, ह्या कलरचा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटून जाणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये कलर बघितले तर येऊन जाणार आहे पहिला जांभळा कलर, जांभळा कलर नंतर ग्रे कलर येऊन जाणार आहे. हा एक कलर ब्राऊन शेडमध्ये, हा ब्लू कलर लाईट ऑरेंजमध्ये भेटून जाणार आहे आणि हा एक अजून एक पर्पल शेडमध्ये. असे टोटल तुम्हाला सात कलर बघायला भेटणार आहे मात्र दोनशे दहाच्या रेटमध्ये. अगदी कमी रेटच्या साड्या खास तुमच्यासाठी मिल रेटमध्ये. तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे फ्लावर डिझाईन वर्कचा दोनशे दहा रुपयाला, मात्र फक्त दोनशे दहा रुपयाला तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लेसमध्ये सिक्वेन्स वर्क बघायला भेटणार आहे आणि सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी दिसणार आहे. हे बघा, पूर्ण स्टार्ट टू एंड हा पदर येऊन जाणार आहे, ही साडी येणार आहे आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये. याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा एक आपला पहिला ब्राऊन शेड, हा येऊन जाणार आहे व्हायलेट शेड, हा मेहंदी, हा लाईट ब्लू डार्क ब्लू मध्ये हा मेहंदी आणि हा एक येऊन जाणार आहे तुम्हाला जांभळा कलर. असे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे. तुम्हाला सर्वात प्रथम पहिलाच ब्लाऊज भेटून जाणार आहे. ब्लाऊज नंतर येऊन जाणार आहे पूर्ण भरलेला पदर जो डिझाईन वर्कनी भरला आहे. याच्यानंतर बांधणी वर्कची साडी असणार आहे पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये आणि त्याच्यानंतर मात्र दोनशे तीस या साडीची रेट असणार आहे. यामध्ये सुद्धा रिच लुक वाटणारे कलर्स भेटणार आहे. दोनशे तीस मार्केटमध्ये गेलात तर सहाशे साडेसहाशे पर्यंत भेटेल. दोनशे तीस मध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. कलर सुद्धा सुंदर दिलेले आहे, डार्क शेडमध्ये कलर्स असणार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे. ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन असे टोटल तुम्हाला दोन डिझाईनमध्ये भेटणार आहे दोनशे तीसच्या रेंजमध्ये. नेक्स्ट साडी बघितली तर दोनशे चाळीस मध्ये याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉड लेस येणार आहे आणि दोनशे चाळीस मध्ये मलाई सिल्कमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड डिजिटल वर्क वेगळं पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. लेस वर्कमध्ये फुल लेसमध्ये भेटणार आहे. यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर. पदर नंतर पूर्ण साडीवर तुम्हाला भेटून जाणार आहे फ्लावर डिझाईन वर्क जो कलर कॉम्बिनेशन ए वन दिलेला आहे आणि सेल्फमध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो क्वालिटी सुद्धा सुंदर असणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, त्यानंतर रॉयल ब्लू मध्ये हा दुसरा कलर येऊन जाणार आहे जो अगदी सुंदर दिसणार आहे. ह्या ज्या सर्व साड्या दाखवल्यात ते भले कमी रेटच्या असो बट एकदम सुंदर अशा अंगाला दिसणारा दिसणाऱ्या साड्या आहेत, कारण की मी त्याच्यातलीच एक साडी वेअर केलेली आहे, ती एकदम सुंदर अशी मला बसलेली आहे.
आणि हे सारे कलर्स जे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर बघायला भेटून जाणार आहे, मात्र एकदम कमी म्हणजे दोनशे चाळीसच्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत दोनशे चाळीसच्याच रेटमध्ये, बट एकदम सिल्कमध्ये साडी असणार आहे. साडीचा काही वेट नसणार आहे आणि याच्यामध्ये लाईट शेडमध्ये म्हणजे प्रोफेशनल लुक वाटणारी ही साडी असणार आहे. एकदम सुंदर अशा कलेक्शन डिझाईनमध्ये असणार आहे. क्वालिटीसुद्धा ए वन असणार आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडी अशी भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, व्हिडिओमध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक साडी ओपन करून दाखवते, त्याचे कलर्स दाखवते, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर तुम्हाला पूर्ण साडी कशी आहे ती माहिती पडायला पाहिजे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज जो सेल्फमध्येच असणार आहे, सेल्फ. आणि याच्यामध्ये आपल्याला हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर. कलरसुद्धा तुम्हाला चांगले रिच लुक वाटणारेच कलर दिलेले आहे. ज्या सर्व साड्या आहेत त्या स्वतः मॅन्युफॅक्चर करतो, त्याच्यामुळे ह्या साड्या तुम्हाला डायरेक्ट मिलच्या रेटमध्ये भेटतात. आणि हा येऊन जाणार आहे आपल्याला कलर. असे टोटल तुम्हाला सहा कलर याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. तर नेक्स्ट साडी मी तुम्हाला दाखवणार आहे जी स्वतः मी वेअर केलेली आहे, मात्र दोनशे साठच्या रेटमध्ये ही साडी तुमची होणार आहे. याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर जो पूर्ण लेस वर्कनी भरलेली आहे पूर्ण साडी. स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईन सेम असणार आहे. याच्यामध्ये सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटून जाणार आहे जो तुम्हाला भेटणार आहे ग्रीन कलरमध्ये. त्याच्यानंतर याच्यातले कलर आणि सगळ्यात सुंदर म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलर सुद्धा अवेलेबल असणार आहे. ब्लॅक कलर नंतर येऊन जाणार आहे तुम्हाला हा एक, हा एक, हा एक आणि हा एक, असे टोटल तुम्हाला येऊन जाणार आहे सहा कलर, मात्र दोनशे साठ मध्ये ही साडी तुमची होणार आहे. नेक्स्ट साडी आपण बघितली तर व्हाईट शेडमध्ये तुम्हाला साड्या बघायला भेटणार आहे दोनशे साठ मध्ये. जर तुम्हाला व्हाईटमध्ये कलेक्शन हवे असतील एकदम कमी रेटचे तर ते सुद्धा आपल्याकडे असणार आहे. प्रिंटेडमध्ये सर्व कलेक्शन दाखवलेले आहेत दोनशे साठच्या. याच्यामध्ये तुम्हाला लेसमध्ये येऊन जाणार आहे सिक्वेन्स वर्क, हे बघा हा येऊन जाणार आहे पदर. त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की याच्यामध्ये तुम्हाला गोल्डन जरीचं वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे आणि येऊन जाणार आहे याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. त्याच्यानंतर याच्यामध्ये कलर बघितले तर याच्यामध्ये व्हाईट शेडमध्ये तुम्हाला कलर बघायला भेटणार आहे. पहिला, हा दुसरा कलर, हा येऊन जाणार आहे तिसरा, हा येऊन जाणार आहे चौथा आणि हा येऊन हा म्हणजे टोटल असे टोटल तुम्हाला चार कलर बघायला भेटणार आहे दोनशे साठच्या रेटमध्ये. नेक्स्ट साडी बघणार आहोत दोनशे चाळीसमध्ये. दोनशे चाळीसमध्ये सुद्धा तुम्हाला लेस वर्क असणार आहे प्लस गोल्डन जरीचं वर्क सुद्धा बघायला भेटणार आहे. प्रिंटेड कलेक्शनचं कलेक्शन आहे हे. तर ज्या महिलांना खरंच साड्या घ्यायच्या असतील कमी रेटच्या आणि क्वालिटी ए वनच्या, तर तुम्हाला खरंच शगुन टेक्सटाईल मार्केट व्हिजिट करायला पाहिजे, जे आहे लोकेटेड कल्याण Gove Naka इथे. आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर मी तुम्हाला ऑलरेडी स्क्रीनवर नंबर दिसतोच आहे, फटकन जाऊन तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता. हा येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर. याच्यामध्ये टोटल तुम्हाला सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे. हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक सातवा. असे टोटल तुम्हाला सात कलर बघायला भेटणार आहे. मी प्रत्येक साडी ओपन करून दाखवते, त्याची रेट दाखवते, जेणेकरून जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देत असाल तर पूर्ण साडी बघूनच ऑनलाईन ऑर्डर द्या, कारण की अगदी कमी रेटच्या साड्या आहेत. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत मलाई सिल्क साडी, जी भेटणार आहे मात्र दोनशे पन्नासमध्ये. गोंडा डिझाईन वर्कची साडी, लेस वर्क तुम्हाला भेटणार आहे पूर्ण साडीमध्ये, स्टार्ट टू एंड मलाईमध्ये साडी असणार आहे. अगदी क्वालिटी सुद्धा सुंदर असणार आहे आणि अप्रतिम अशी सुंदर नक्षीकाम केलेलं आहे ह्या पूर्ण साडीवर. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाऊज जो येणार आहे सेल्फमध्ये. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर रेड कलरमध्ये तुम्हाला कलर बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर येऊन जाणार आहे मोरपिसी कलर, याच्यामध्ये अजून एक रेड शेडमध्ये कलर बघायला भेटणार आहे. हा एक कलर आणि हा एक कलर, असे टोटल तुम्हाला सहा कलर याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. मात्र रेट असणार आहे दोनशे साठ रुपये ह्या साडीची. नेक्स्ट साडीचं कलेक्शन असणार आहे आपलं दोनशे साठचं. दोनशे साठ मध्ये तुम्हाला भेटणार आहे सुंदर अशा साडीचं कलेक्शन आणि येऊन जाणार आहे ही पूर्ण साडी. याच्यामध्ये स्टार्ट टू एंड he sari असणार आहे, सिक्वेन्स वर्क असणार आहे, प्लस तुम्हाला हा ब्लाऊज भेटून जाणार आहे. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पोपटी कलर, त्याच्यानंतर रेड कलर, त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे अजून एक सुंदर ग्रीन कलर. लाईट पिंक मध्ये सुद्धा तुमच्याकडे ह्या साडीमध्ये कलर ऑप्शन बघायला भेटणार आहे, ब्लू कलर मध्ये आहे आणि येऊन जाणार आहे व्हायलेट कलर मध्ये. असे टोटल तुम्हाला सात कलर बघायला भेटणार आहे दोनशे साठच्या रेटमध्ये. नेक्स्ट साडी आपल्याला बघणार आहे बघायला भेटणार आहे दोनशे सत्तरच्या रेंजमध्ये आणि येऊन जाणार आहे तुम्हाला सिरोस्की वर्क, तेही लेसमध्ये आणि सोनेरी जरीचं वर्क असणार आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये. हे बघा, ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला पूर्ण साडीमध्ये, सुंदर अशा क्वालिटीची साडी असणार आहे आणि सेल्फमध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि हा एक टोटल सातवा. असे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर बघायला भेटणार आहे दोनशे सत्तरच्या रेटमध्ये. आता आपल्याला लास्ट साडी उरलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे दोनशे सत्तरमध्ये. दोनशे सत्तरचीच आहे साडी, याच्यामध्ये सुद्धा लेस वर्क असणार आहे आणि क्वालिटी तर ए वन असणार आहे. प्रत्येक साडीची क्वालिटी असणार आहे. एकशे सत्तर पासून स्टार्ट केलेली त्या साडीची क्वालिटी सुद्धा अप्रतिम असणार आहे. ही सुद्धा दोनशे सत्तरची साडी आहे. याच्यामध्ये येऊन जाणार तुम्हाला लेस जो देणार आहे सिरोस्की वर्कमध्ये आणि येऊन जाणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, हा येऊन जाणार आहे तिसरा, हा चौथा आणि हा एक पाचवा, असे टोटल तुम्हाला सहा कलर बघायला भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन वेगळी पाहिजे आहे, व्हेरायटी वेगळी पाहिजे आहे, प्रिंटेड शिवाय तुम्हाला कॉटन ची फॅब्रिक असो, फॅन्सी फॅब्रिक असो, त्या सर्व साड्या आपल्याकडे असतात. तर त्यासाठी तुम्हाला नक्की शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायचं आहे. आणि जर ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे, तिथे जाऊन तुम्ही कोणत्याही साडीचा स्क्रीनशॉट पाठवून आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला तीच साडी घरी बसल्या बसल्या मिळू शकते. आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नेक्स्ट रील कोणत्या साडीवर बनवू ते सुद्धा सांगा. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.